रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका नरेंद्र मोदींच्या राजकारणातून किंवा नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या सगळ्या राजकीय प्रक्रियेतून एक गोष्ट स्पष्टपणे समोर आलेली आहे की प्रत्येक राज्यांमध्ये त्यांनी काही लोक मॅनेजर म्हणून तयार केले आहेत ते त्यांना आपण राजकीय व्यवस्थापक असो म्हणू तशा प्रकारचे मॅनेजर म्हणून गिरीश महाजन हे पुढे आलेलं आहे आणि तसं मॅनेज करणं म्हणजे काही लीडर होणं म्हण मॅनेजर आणि लीडरमध्ये फरक आहे <laughs> दुर्दैवानी लोकशाहीमध्ये असं झालेलं आहे की राजकीय पक्ष त्यांना महत्त्व देतात महत्त्वाचं स्थान देतात कारण की त्यांचे चांगले मॅनेजर असतात आणि आपण त्यांना मग लिडर समजायला लागतो तर ते लिडर नाही आहेत जळगाव जिल्ह्याने म्हणून मी सांगितलं जळगाव जिल्ह्याने काही चांगले लिडर महाराष्ट्राला दिले आहेत मधुकरराव चौधरी त्याच्यातलं एक नाव आहे असे अनेक जण चांगले लिडर सगळ्या महाराष्ट्रात आपण पाहिलेले तर गिरीश महाजने त्या अर्थाने आ, लीडर नाही आहे ते मॅनेजर आहेत आणि म्हणून जेव्हा ते मॅनेज करू शकत, ना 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 शकत नाही तेव्हा ते चिडचिड करताना आपण पाहतो रागीट होताना होता ते पाहतो आपण कधीकधी ते बंदूक काढताना आपण पाहतो कारण की मॅनेजरला आपण व्यवस्थापन करू शकलो नाही असं जाणवलं तेव्हा ते रागीट होतात आणि हिंसक होतात आणि म्हणून गिरी गिरीश महाजन हे नवीन मॅनेजमेंटवर आधारित असलेल्या राजकीय प्रक्रियेचं प्रॉडक्ट आहे आणि त्यांना नागरिकांनी मतदारांनी नाकारलं पाहिजे असं मला वाटतं त्यांच्यासारख्या सगळ्याच प्रवृत्ती म्हणजे केवळ गिरीश महाजन नाही तशी प्रवृत्तीच राजकारणात कोणत्याच राजकीय पक्षाचे नसली पाहिजे असं माझा मत आहे सर भाजप की ओर से नरेंद्र मोदी को बोला जाता है कि इनके अलावा कोई चेहरा पद प्रदान पद के लिए नहीं है तो आप इस बारे में क्या कहना चाहोगे जी अभी हमारे दोस्त ने वो पता है भारतीय संविधान होगा देखेंगे तो उसमें लोग के आते हैं मेंबर ऑफ़ पार्लियामेंट करते हैं और वो सब लोग मिलते चुनते हैं कि यानी सब यानी जिनका बहुमत है वो राजकीय पक्ष चुनता है कि उनमें से कौन पंत प्रधान होगा कौन सा मंत्री होगा तो उसमें ये तो एक प्रोसेस है वो डेमोक्रेटिक प्रोसेस है रिप्रेजन्टिक। हाँ रिप्रेजेंटेटिव डेमोक्रेसी में ये प्रोसेस बहुत इंपॉर्टेंट है और इसी को तोड़ देना ये गलत है वो हुकुमशाही हम जो बोलते हैं या प्रेसिडेंशियल रूल लाने की कोशिश कर रहे हैं वो गलत है इसलिए नरेंद्र मोदी है बाकी कोई नहीं है ये कहना भारतीय मतदारों का भारतीय जनता का और भारतीय जनता के विजडम का इंसल्ट है ऐसा हमें लगता है तो नरेंद्र मोदी ने ये बात कहना बंद कर और नहीं तो लोगों ने उनका बात करने का जो मौका उनको दिया गया था दस साल वही अभी रुकवान ये बहुत जरूरी सर चुनाव आयोग पक्षपात करती है ऐसा भी आपने, आपने, आपने दिया। उसके बारे में क्या चुनाव आयोग बहुत पक्षपाती है ये बहुत बार दिखा है जैसे हमने देखा कि बजरंग बली नाम का इस्तेमाल नरेंद्र मोदी जी ने किया एक अपनी सभा में प्रभु रामचंद्र का फोटो लगा दिया बहुत बड़ा और उसके आधार पर मत मांगने की कोशिश की अभी कल एक वीडियो उनका वायरल हुआ है शायद वाराणसी का है जहाँ पे कुछ लोगों को हेलीकॉप्टर में बैठने के पहले बता रहे हैं कि एक एक आदमी जाके कोई भजन कीर्तन करते हुए रास्ते पे जाइए कोई ढोल बजाते हुए जाइए क्योंकि हम धार्मिक संकल्पना है कि हम अकेले ऐसे निकलते हैं तो वैसा निकलिए और उसमें से प्रचार कीजिए प्रचार बंद हुआ तो भी आप प्रचार कीजिए और जान बुझ के बुद्ध के पास से जाइए इलेक्शन वोटिंग काउंटर जो आप यहाँ पर होता है वहाँ से जाइए तो ये जो षड्यंत्र है कि कुछ भी संकल्पना संकल्पनाएं आइडिया करके धर्म का इस्तेमाल करना अचानक वो पाकिस्तान को लाते हैं अचानक वो हिंदू मुस्लिम को लाते हैं तो इस आधार पर वो निवड़ू ये इलेक्शन लेना चाहते हैं या जो वोटिंग हो उसकी दिशा बदलना चाहते ये गलत है इसके संदर्भ में बहुत सारे कंप्लेंट्स हुई इलेक्शन कमीशन के तरफ लेकिन उन्होंने कभी नरेंद्र मोदी के खिलाफ कोई कार्रवाई नहीं की और उसी तरह हम देखते थे दूसरे राजकीय पक्षों ने कुछ कह दिया गलती से या जो उनको नहीं कहना था वो कह दिया तो वो गलती को भी वो माफ़ नहीं करते ये एक बात और दूसरी बात महाराष्ट्र में तो जो सत्ता संघर्ष हुआ है और सरकार को गिरा के जो कानूनी डेमोक्रेटिक वे से सरकार स्थापित हुआ था उसको गिरा के एक दूसरा सरकार लाने में इलेक्शन कमीशन का जो सहयोग हुआ है या इलेक्शन कमीशन ने मोदी और शाह के डायरेक्शन पे जिस तरह का निर्णय दिया है कि शिवसेना ये पक्ष इतना शिंदे का है और वो धनुष्य पांडवी चिन्ह उनका ही है तो ये तो एकदम सरासर गलत निर्णय है ऐसे बहुत सारे निर्णय देख सकते हैं की इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया बायस्ट काम उनको बताया जाता है उस से निर्णय लेते इसलिए मुझे लगता है की वो एक पेट संस्था हो गई ज्यानं मराठी पाळीव संस्था सर एडवोकेट उज्ज्वल निकम दक्षिण मुंबईतून आता निवडणूक लढवत आहेत काय म्हणाल उज्ज्वल निकम सरांबद्दल खूप जण मला महाराष्ट्रात विचारत आहेत थोड्या चांगल्या शब्दातच मी ते सांगण्याचा प्रयत्न करतो आहे पण लोकं खूप त्यांच्याबद्दलच्या वेगवेगळ्या गोष्टी वेगळ्या वे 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 घटना या आता उजागर करताना आपल्या दिसतात जाहीरपणे लोकं बोलतात कारण की आतापर्यंत उज्ज्वल निकम सर हे कोर्टात ॲपियर व्हायचे आणि जर कोणी काही जास्तीचं बोललं तर जेवढं विचारलं तेवढंच सांगा त्याच्याविषयी जास्त बोलायचं नाही असं सा दरडावून सांगताना आपण पाहिलं आहे आता ते जनतेच्या न्यायालयात आलेलं आहे जनतेच्या न्यायालयात त्यांना असं म्हणता येणार नाही लोक त्यांना प्रश्न विचारणार त्याचे उत्तर त्यांना द्यावं लागणार आणि ते सुद्धा न चिडता द्यावं लागणार आधी जसं तुमच्यासारख्या अनेक पत्रकारांना ते बोलवायचे की मी ही गोष्ट सांगतो मी ह्या केस सांगतो तुम्ही या असं महाराष्ट्र सगळीकडे त्यांना करताना लोकांनी बघितलेलं मग हा पण आरोप त्यांच्यावर झालाय की ते बऱ्याचशा केसेसमध्ये पुरावे साक्षीदार फोडून मॅनेज अशा पद्धतीने एक सगळी ट्रायल करून तसे ट्रायल ते चालवता तसा आरोप त्यांच्यावर झाला त्याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल त्यांनी कधीही गरिबांसाठी केस चालवली नाही याच्याबद्दलचं उत्तर द्यावं लागेल त्यांच्या मुलाच्या संदर्भात बारकाउन्सिलनी ॲक्शन घेतली होती न्यायाधीशांच्या सांगण्यावरून मुंबई हायकोर्टात त्याच्याबद्दल तो, जो तो उत्तर त्यांना द्यावं लागेल या सगळ्या प्रश्नांची उत्तरं उज्ज्वल सरांना द्यावं लागतील ते अनुभवी वकील आहेत पण माझं असं मत आहे की सामाजिक न्यायासाठी ते कधी बोलले नाही ते कधी न्यायिक सुधारणांसाठी बोलले नाही महाराष्ट्रातला जो सत्ता संघर्ष झाला तेव्हा एका शब्दाने त्यांनी म्हटलं नाही की हे असंविधानिक सगळं सुरू आहे उलट त्या असंविधानिकता आणणाऱ्या पक्षामध्येच ते आता जाऊन बसलेले आहेत त्यामुळे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांना द्यावे लागतील आणि जळगावमधून त्यांना पाठवण्यात आलेलं आहे तिथे निवडणूक लढण्यासाठी तर मुंबईचे लोक का याची काळजी घेतील की त्यांना सुखरूप ते इथे परत पाठवतील निवडणूक हरल्यावर ते इथेच येतील आणि त्यांचा पराजय होईल असं मला वाटतं जळगाव